फडणवीस सरकार राज्यातील सामाजिक सलोखा उद्ध्वस्त करतंय, सत्तेच्या लालसेपोटी आश्वासन दिलं: विजय वडेट्टीवार. राज्यातील सामाजिक सलोखा उद्ध्वस्त करण्याचं काम देवेंद्र फडणवीसांचं सरकार करत आहे. सत्तेच्या लालसेपोटी विविध समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं, ते समाजात आग लावत आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे राज्यात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे, असं वक्तव्य विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केले. ते गुरुवारी अहमदनगरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी विजय वडेट्टीवार यांनी मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून devendrafadnavis यांच्यावर टीकास्त्र सोडले. संविधानात जे आरक्षण ओबीसींना मिळालं आहे त्याचं संरक्षण झालं पाहिजे, अशी हाके यांची मागणी आहे. राज्य सरकारने एक माचीसी काडी टाकून महाराष्ट्रात आग लावली आहे. आग लावता येते, मात्र विझवायला वेळ जातो. सरकार मराठा आणि ओबीसी दोघांनी सुद्धा फिरवण्याचं काम करत आहे, असा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केला. या सगळ्यावरचा रामबाण उपाय एकच, जातीनिहाय जनगणना करणे. जितनी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी, असंही वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
म्हणूनच मराठा समाजांना झुलवत ठेवण्याचं काम 14 पासून सुरू झालं. जे होऊ शकत नाही ते त्यांना आश्वासन दिलं. समाजामध्ये त्यामुळं रोष निर्माण झाला आणि तुम्ही कायद्याचा अभ्यास करून कुठलाही निर्णय घ्यायला पाहिजे होता. भावनेच्या भरात होत नाही आणि तो घेतलेले निर्णय असतील तर उद्या टिकणार नसतील, गिरीश म्हणतात त्याप्रमाणे, तर मग लेखी स्वरूपात कशाला दिला, कशाला समजूत काढली? हे सर्व काही तुम्ही करताय, यांना फिरवा फिरवी, त्यांची बनवा बनवी, हे जे चाललं आहे या दोन समाजामध्ये जे आज तेढ निर्माण झाली त्याला जबाबदार महायुतीचं महापाप आहे.
आता जे 10% आरक्षण, 10% जे आरक्षण, 10% आरक्षण जे दिलं गेलंय, मग ते मराठा.
काँग्रेस सत्तेत आल्यानंतर मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे का?
असं आहे, आम्ही मराठा समाजाच्या हक्कासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या आरक्षणासाठी आम्ही कधीही आमचा विरोध नव्हता आणि पुढे असण्याचं काही कारण नाही.
Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.